काका पुतण्यामध्ये पुन्हा एकदा जुंपली आहे. baramati मध्ये अजित पवारांविरोधात उमेदवार उभा केला नसता तर चुकीचा संदेश समाजात आणि मित्रपक्षांमध्ये गेला असता, असं शरद पवारांनी म्हटलंय. त्यावरती अजित पवारांनी देखील थेट उत्तर दिलंय. काय म्हणाले ajit pawar, पाहूया.
असं नाही, कुणीतरी उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथं उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे. आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. ajit pawar त्यांचे गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतले त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
हो, तुलना होऊ शकत नाही. इतर पण उमेदवार होते ना. युगेंद्र धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वये पण संबंध नाही. त्यालाच बरं माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलालाच माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा. काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम, तिथंही घरातली मुलगी त्यांच्या विरोधात, त्यांची स्वतःची मुलगी उभी केली. माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली आणि उभी केली. त्या शिंगणे तिकडे गेले म्हणून, नाहीतर शिंगणे इकडे असते तर त्यांच्याही विरोधी त्यांची सखी पुतणी उभी करण्याचा चाललेलं होतं. तीच मला सांगत होती, मला सांगितलं होतं की तुझ तुझ्या काकाच्या विरोधात उभं आहे. असं नाही पाहिजे. तुम्ही ती व्यक्ती उभी करणारी, काम करणारी असेल, जनमानसामध्ये लोकांनी त्यांचे शिफारस केलेली असेल वगैरे, जरी त्या पक्षाचा तो अधिकार असेल तर काहीतरी त्यांना म्हणजे हे प्रयत्न करायला पाहिजे होता. तसं नाही झालं. जाऊ दे, आता काय करता.